नाही झाली म्हणलं.
याच्यात आवाज
पलीकडून जा, पलीकडून.
होय. बैलाचे मालक आहे, लाल शर्ट. दोघं पण आहे.
शेरे सगळे काळे आहेत.
यांचं नाव होतं थोडं.
ये ना इथे.
काय बोलायचं?
गेले 4 दिवस पिंपरी पेंढार येथे आमदार केसरी बैलगाडा थरार सुरू आहे आणि उपसरपंच अमोल शेठ वंडेकर यांचे एक अतिशय सुंदर इथं नियोजन केलेलं आहे. आणि या आज हा फायनलचा दिवस आहे आणि या फायनलच्या दिवशी सेमीफायनल आता सुरू आहे आणि सेमीफायनलमध्ये अगदी पारनेरचं रॉकेट आणि जलवा आणि पक्षा हे दोन जुगलबंदी यांचा आज इथं अगदी अतिशय आतून आलेले बारी 11 सेकंदामध्ये आलेले काटा 11 आणि अतिशय सुंदर अशी बैल पळालेले आहेत आणि आता आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल, कसं झालं हे नियोजन?
नियोजन म्हणजे आज यायचं नव्हतंच आम्हाला. आम्हाला चिखलीला जायचे 9 तारखेला फॉर्च्युनरला.
कुठं?
फॉर्च्युनरला.
कुठं आहे पण चकडी?
चिखली तासगाव.
तासगाव.
हो, पण अमोल शेट वंडेकर यांनी अतिशय चांगलं नियोजन केलेलं होतं. त्यांनी आम्हाला लय आग्रह केला की तुम्हाला यावंच लागेल. आमचं पहिल्यापासून संबंध आहे त्यांच्या संघ, म्हणजे नाही का मैत्रीचे.
डॉक्टर निलेश.
हो, निलेशदादा काळे म्हणजे गाडा क्षेत्रातले मास्टर माइंडच. त्यांनी मग नियोजन केलं, भरत भाऊ पण होते. भरत भाऊ मग दोघांनी नियोजन केलं, म्हणजे आपल्याला जावं लागेल. मग आम्ही आलो. आमची त्या दिवशी जरा झुपण्यात थोडी हे झालं होतं, पक्षा ठेसाळला झुपतानी, त्यामुळे आमची बारी लांब गेलती. पण आज सगळं व्यवस्थित झालं आणि चांगली बारी झाली मनाजोगी. खूप आनंद झाला बारी झाल्यामुळं.
आज पिंपरी पेंढार घाटात ही जुगलबंदी झाली, कसं जोडून आलं?
हे आमचं पूर्वीचंच आहे, जुळून यायचं. आमच्या वर्ष झाले आमच्या दोघांचं चालूच आहे. की त्यांनी एक दोन वेळा तिकडे झुपला, कारण काय व्हायचं, दोन्ही बैलांचं कधी कधी प्रेम असं व्हायचं की चिडत नव्हती बैल, त्याच्यामुळे आम्ही फोडायचो. पण आमचं कंटिन्यू एकत्रच आहे. बैल पण भरपूर पाहतात, आम्हाला पण त्याच्यामुळे आनंद बराच भेटतो.
जलवा कुठून आला?
जलवा आम्ही तळेगाववरून आणलेला आहे.
नवाबभाई पठाण, शाकीरभाई पठाण यांचा आहे तो, त्यांच्याकडून आणलेला आहे.
जलवायूविषयी तुम्ही काय सांगाल, म्हणजे कसा बैल आहे, काय आहे?
जलवाविषयी बैलाचं सांगायचं म्हटलं तर तो इतका हुशार आहे की त्याला छकडीला नेलं तर छकडीसारखा पळतोय. इथं असला तर इथली बी सुट्टी त्याला कळती, तिथली बी सुट्टी कळती त्याला.
अष्टपैलू आहे. म्हणजे T20 तर केस काय असेल, कसोटी तर सगळे खेळतो तो.
हा, त्याला असं आहे की बुवा त्याचे कसं आहे की इथं गेल्याच्या नंतर तो गडबडत नाही, तिथं गेल्याच्या नंतर बी गडबडत नाही. तो त्याच्या पद्धतीने त्याचा 100% द्यायचं नियोजन त्याचं असतेच.
घाटाला आल्यावर त्याच्या अंगात येतं, पण घरी कसं आहे?
हा, घरी एकदम शांत आहे,
एकदम शांत आहे.
एका दावे.
एकदम एका दावावर तर बांधलेला असतो.
म्हणजे लहान मुलं पण
लहान मुलं नाही तसं आहे ना, तो जवळ कोणाला येऊन नाही देत, फक्त निलेश शेटला आणि त्यांच्या वडिलांना दोघांनाच येऊन देतो फक्त जवळ, मोकळा असल्याच्या नंतर.
त्याचं कसं आहे, म्हणजे खुराक कसा आहे, व्यायाम कसा आहे, काय सांगा?
खुराक काय नाही, खुराक रेग्युलर आहे आपला, साध्या पद्धतीचा आहे. मकाचा भरडा, गव्हाचं पीठ आणि उडीद, बाकी दुसरं काहीच नाही.
आणि डॉक्टर असल्यामुळे ते आरोग्य कसं त्याचं हे करतात?
डॉक्टर आरोग्य म्हणजे त्याला लगेच कळतं, बैलाच्या चेहऱ्यावरती कळतं लगेच काय करायचंय बैलाला, आज आजारी आहे, काय झालंय बैलाला, सगळं त्याच्या लगेच एका नजरात लक्षात येतंय. त्याच्यामुळे कधी असा प्रॉब्लेम आलाच नाही की बैल जास्त आजारी आहे.
आजपर्यंत जलवाच्या तुमच्या म्हणजे अस्मरणीय बारीक घाटातली कुठली, काय सांगा?
सगळ्याचे आता सांगण्याजोगे कोणच्याच नाही. ते ज्या जेवढ्या बाऱ्या झाल्यात ना पक्षाच्या आणि जलवाच्या जेवढ्या बाऱ्या झाल्यात त्या डायरेक्ट सगळं रेकॉर्ड ब्रेकच केलेले त्यांनी.
आणि चकडीत
छकडीत बी तसाच आहे, छकडीत बी छकडीवाली माणसांना सगळ्यांना येड लावले त्यांनी
घाटामध्ये तिकडं पण आणि इकडं पण.
इकडं.
काय सांगाल तुम्ही पक्षाविषयी, काय कसं जोडून आलं काय?
विशाल सांगेन, बोल ना तुम्ही.
बरं, काय सांगाल?
पक्षाविषयी काय सांगेन तेवढं कमीच आहे.
हम्म.
बारीकपणापासून त्यांनी नाव केले बरंच शिवलेचं.
हम्म. कुठं कुठून आला गेला?
ते आमच्या गावातच आहे मरकळमध्ये, अजित लोखंडे म्हणून त्यांच्याकडून घेतला होता.
कितीला गेला त्यावेळी?
त्या दिवशी 6 महिन्याचा होता, 1.5 लाख रुपयाला घेतला होता.
फक्त आज काय?
आज काय आता काय हे तुमच्या पुढे आहे सगळं.
सोनंच आहे एकदम.
हां,
कशी त्याला कसा सराव दिला होता सुरुवातीला आणला त्यावेळी?
सराव काय नाही, कांड्यावर कांड्यावर पळतच होता, पळता म्हणूनच घेतला होता, झुपून घेतला आपण रोगावच्या घाटात.
हां
चांगल्या बायला पुढं टाकला, बादशाह पुढं एक नंबर झाली, ते पैसे दिले, बैल घरी आणला.
हां. पहिले मग
त्यापासून ते 2-3च घाट कांड्या पळाला. सोने सांगवीला मागे घेतला आदतमध्ये सोने सांगवी.
पहिला कुठल्या गाडात घेतला? तिथं बारी बेडवली
हां, तिथून तागायत आजपर्यंत म्हणजे फायनल लांब गेली असेल पण बारी आज तागायत पडली नाही, जसा मागे घेतलाय तसं.
त्याच्यावर कुठल्या असू द्या
कोणता पण प्रत्येक घाटात ज्या दिवशी बैल सोडला ना त्या दिवशी बारीच
झालेली
आजपर्यंत पडली नाही.
त्याची सर्वात तुमच्या लक्षात राहणे बारी कुठली?
सगळ्यात लक्षात राहणार विकास नाव बरोबर होते.
तिथं थारला राहिली पक्षाच्या नावाची.
कसा आहे बैल, म्हणजे स्वभावाने कसा आहे?
स्वभावाने एकदम शांत आहे, काय अडचण नाही. झोपाय पण शांत आहे, दोन माणसांनी झोपायचा, काय अडचण नाही.
आता सेमी फायनल झाली, फायनलचं काय?
हां, फायनलचं काय आता पहिल्यांच्या हातात आहे, आपण आधी बोलून काय उपयोग आहे.
बैलांच्या हातात आहे. हा, बैल जशी पळतील तशी.
काय सांगा तुम्ही फायनल?
फायनलचं आज आपण आपण ठरवून काय करणार आहे? शेवटी सगळं बैलांच्या मनावर आहे. बैल जेवढी पळतील तेवढं होईल, ज्याची बैल पळतील त्याची होईल.
बैलगाडा म्हटलं की एकटं काम नाही, तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांविषयी काय सांगा?
सगळे कार्यकर्ते म्हणजे सगळे जे मनाला कोणाला सांगावं नाही लागत की या आणि बैल धरा आणि इथं हे करा. सगळे ज्या मनाने ज्याच्या वाटन तसं ज्या त्या त्याच्या पद्धतीने आधारतात सगळे.
सगळे मनाने येऊन.
हा, सगळे मनाने येतात. कोणाला म्हणावंच नाही लागत बैल आणा इथं, धरा इथं, इथं बांधा, काहीच नाही. सोडण्यापासून झुपण्यापर्यंत सगळं ज्याची त्याला कामं सगळ्यांना माहिती आहे. ज्याची ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने करतात, कोणाला काही म्हणायची गरज नाही.
कांड कसं आहे म्हणजे काय कांड कांड असेल तरच.
कांड आमच्या जुगलबंदीत आहे. आमच्याकडे कांडे भरपूर आहे, परंतु गावडे पोखरकरा त्यांचे दोघांचे दोन आहे, ते कांड्यात चांगलेच आहे, त्याच्यामुळं म्हणलं ते झोपावा. हे आमचे भरत भाऊ आहे ना शिवले, त्यांचे ते मित्र आहे, त्यांचं कांड होतं खूप स्पीडचं कांड म्हटलं तर खूप स्पीड, अति स्पीड आहे.
कारण म्हटलं तर कांडा असेल, ज्याचा कांडा त्याची बारी असं म्हटलं जातं.
हो, कांड महत्वाचंच असते.
आणि आता फायनलची कशी तयारी असेल?
फायनलची तयारी आमचं काही तयारी नसती, बैलांच्या मना आपली तयारी सगळी असती, प्रत्येक गाडा मालकाची तयारी असती. हे बैलांच्यावर डिपेंड असते किती पळायचं काय. आता शेवटी ते प्राणी हा, त्यांनाच पळायची. आपण किती काय म्हटलं एक नंबर झाले, प्रत्येकाला वाटतं आपली एक नंबर झाली पाहिजे. सगळ्यांचे नंदी पळायलाच येतात, पण आमची तयारी आहेच आहे. हो, आता काय होतंय, नशिबाने पण साथ दिली पाहिजे.
महाराष्ट्रात निलेश काळे म्हटलं तर बैलगाडी क्षेत्रात फार मोठं नाव आहे, पण कधीच बाबा पुढे येत नाही. काय सांगाल
त्यांना नाही समोर यायला आवडत नाही, असं म्हणजे शांत आहे एकदम. त्यांना वाटतं नको आपलं आपली स्वतःच काय स्वतःने सांगायचं,
पण आज नाव आहे ना अख्ख्या महाराष्ट्रात.
दुनियाला माहिती आपण काय, आपण आपलंच काय म्हणतात ना पुढाकार, पण कशाला सांगायचं असं आहे.
वा वा करायचं नाही, लोकांनी वा वा केली पाहिजे.
वा वा करायची नाही स्वतःची.
हा,
दोन्ही तसेच मालक पण म्हणजे
हो हो,
नाही नाही, मी स्वतः
भरत शेट पण आहे आणि
ते भरत भाऊ पण अतिशय शांत संयमी, अजिबात काही बोलण्यातून दाखवणार नाही, जे काय
आपण आपलं कौतुक केल्यावर काय उपयोग आहे त्याच्यात? लोकांनी केलं पाहिजे.
लोकांनी करतात हे ठीक.
करायचे ते करून दाखवायचं असं त्यांचं म्हणणं. आणि बैलांना सुद्धा तशीच सवय लागली, ते पण काय आपल्याला आहे ना जे करायचं ते करून दाखवतात.
मी आज बऱ्याच यात्रा पाहिल्या, म्हणजे तुम्हाला माहिती मी बऱ्याच यात्रेमध्ये असतो, परंतु तुमची जी बैल आहे घाटापासून चांगली 2-3 किलोमीटर दूर असं प्रत्येक यात्रेत मी बैल आहे, त्याचं कारण काय?
हो, बैल काय होतं, आराम केला ना आपण कसं म्हणतो, आपण एखाद्या वेळेस पळून आलो,
घाटात कसं होतंय, लय जण गोळा होत्या तिथं, माणसं जास्त गोळा होत्या, बैलांना बसायला भेटत नाही, आराम होत नाही बैलांचा.
बैठक नाही होत बस बैठ
बैलांचा जर आराम नाही होत, आता काही वेळेस कसं होतंय, सकाळी वारी होती आणि संध्याकाळपर्यंत बैलांनी तिथं जर उभा राहिलं तर त्यांना आरामच भेटत नाही.
प्रवासात
ते बसावा म्हणून थोडी लांब हा, थोडी लांब असती ना की येणं जाणं कमी होतंय, बैल बसतोय, आराम होतोय.
म्हणजे गोंगाट होतो लोकांचा.
आणि आम्हाला प्रवास खूप लांबचा असतोय, 70-80 किलोमीटर. आम्हाला प्रत्येक घाट हा 70 किलोमीटरच्या आतमध्ये नाही.
उभा राहूनच येतं बैलगाडी.
हो, आणि मग बैलांना पोट दुखणे वगैरे होतं, कुठं काय होतं बैलांना, त्याच्यामुळे आम्ही काय करतो, थोडा बैल बसला ना निहार होतो बैल, त्याच्यामुळे आम्ही लांब बांधतो. त्याच्या मागे काय दुसरं काही कारण नाही, काय नाही, आराम करतात बैल, बाकी दुसरं.
पण खूप जिकडं पाहावं ना तिकडं नुसते विचारतात ना.
हो.
ही जी मुलं आहेत ना, तिकडं दाखव, ही जी मुलं आहेत ना, ही मुलं जी आहेत ती मुलं सगळे ते जलवासाठी आणि पक्षासाठी खास शोधत होते तुम्हाला.
अरे या की आता.
आम्ही इकडे आलो तर आमच्या पाठीमागे पळत आली, म्हणजे एवढी जलवाचे आणि पक्षाचे
त्यांच्या प्रेमापोटी तर एवढी बारी येते. हे काय आमचंच जीव आहे बैलांच्या याच्या नाही, हे जे आहे का शोकिंग यांचं खूप प्रेम आहे ना बैलांवरती, त्याच्यामुळं पण आम्हाला खूप फायदा होतो.
ह्या घाटाचं अमोल भाऊ नियोजन कसं केलं काय सांगा?
अमोल भाऊ वंडेकर म्हणजे ना एक नंबर नियोजन झालं. अगदी तुम्हाला सांगतो, कुणालाही दुजाभाव केलेला नाही किंवा कुणालाही म्हणजे सगळ्याला नियम सारखे,
त्यांचे बारे असेल तरी सारखं सगळं
त्यांचे नियम असले तरी सारखे ना. अतिशय चांगलं नियोजन केलं त्यांनी, काटा नियोजन केलं.
काटा नियोजन सगळं. पाठीमाग बैलांना इजा होऊ नये म्हणून ते आळं केलं, ते त्याच्याच काय सांगा?
ते प्रत्येक घाटात असतं, पण यांनी पण खूप चांगलं केलं की जेणेकरून बैल काय होतं वरती जाऊन कुठं बाहेर जाऊन मोडतोड होणे हे होत नाही. मग असं चांगलं आळं असलं ना बैल बाहेर जात नाही. बैल
काल इथं प्रचंड पाऊस पडला, पण धावपट्टीवर इथं थेंबभर पाणी साचलं.
त्यांनी तसं नियोजन तसं केलं ना, त्यांनी पाणी काढून देण्याचं पण नियोजन केलं, त्यामुळे घाट लवकर सुकला गेला आणि मैदान चालू राहिलं आज.
तुम्ही आता यांनी सांगितलं डॉक्टरविषयी, निलेश काळेविषयी, तू भरतविषयी तुम्ही काय सांगा?
भरत शेट काय नाही, भरत शेट विषयी भरत शेटला लई त्यांचा 2-3 पिढ्यांचा गाडा आहे, अनुभव मोठा आहे आणि युवा गाडा मालक म्हणून चांगली ख्याती आहे त्यांची आणि दोस्ती दुनियातील राजा म्हणून भरत शेट.
हे आता चांगली जोडी जमली.
हा जोडी पहिल्यापासूनच आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही. कॉम्बिनेशन चांगले आहे दोघांचे.
कुठल्या कुणाला घाटात दिसेल पुढं
पुढं आता बैलांच्या हातात आहे.
बैलांच्या आता मालक मालक
बैलांचं विषय कसं असतं, बैलगाडा क्षेत्रात आहे ना आता सध्या परिस्थिती, बैलांचं जुळलं तर मालकांचं जुळतं.
आता ही जोडी दाखवून दिली आता 11 सेकंद.
मालकाने वा नाही नाही, आता तसं गेल्या वर्षभर वर्षभर एकत्र बैल पळाली, असे चांगले राहिले तर अजूनही वर्षभर पळाली.
काही नियोजनाविषयी काय सांगाल?
नियोजन एक नंबर आहे. नियोजनाबद्दल काय, काल सकाळी धावपट्टी ओलीच होती, त्यांनी एक तासाभरात धावपट्टी रोड विरोड मारून एक नंबर धावपट्टी.
रात्री खूप पाऊस पडला.
हा रात्री.
आता फायनलच्या आपण जवळ आलेलो आहे.
हम्म.
असे उभे राहा ना जरा. हो.
बोल ना.
यार पोरांनो, चला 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 लवकर.
चला. नाही मारून दे, मी वर धरलेला त्याला.
आज पहिल्यांदाच कॅमेऱ्यासमोर डॉक्टर निलेश काळे बोलत आहेत, म्हणजे थरार न्यूज नेटवर्कच्या कॅमेऱ्यासमोर पहिल्यांदा बोलतात. काय सांगाल आजची बारी आहे? आता 11 झाले, काय सांगाल?
काटा 11 झाली का आनंद आहे आम्हाला. झालीच पाहिजे अशी रोज चांगली बारी झाली अहो. सगळ्यांनाच आनंद होतो, गाड्यावाल्यांना प्रत्येकाला.
व्हायलाच पाहिजे.
हा.
कशा जोडी ऑप्शन द्यायला?
पक्ष्यांच्या जलवा पहिले जुळलेले ते, जसं बैल घेतलाय आम्ही तशी दोघांची जुगलबंदी पक्ष्यांच्या जलवा.
तुमच्या म्हणजे अस्मरणीय बारी कुठली आतापर्यंत?
प्रत्येक घाटात बैल आमच्या मनासवर सारखीच पळतात. कधीच पक्षाने जलवाने आम्हाला नाराज नाही केला अजून. काही अडचण आली कधी पुढे कांड्याची येईन आमच्याची येईन तसंच, पण ह्या दोन्ही बैलांनी अजून कधी नाराज नाही केला आम्हाला.
म्हणजे महादेवाची नंदी आहे.
हा.
तुम्ही आता हे सगळे बैलांची तुम्ही निगा कशी ठेवता, काय सांगा? तुम्ही डॉक्टर आहात.
बैलांची निगा सगळे ठेवतात गाड्यावाले, मी डॉक्टर आहे म्हणून नाही, सगळे गाड्यावाल्यांना कळतंय बैल ठेवायचा कसा, त्याची जपणूक कशी करायची.
आजचं हे सगळं नियोजन झालं, मी पाहत होतो तुमच्याबरोबर सारखा अमोलचा फोन यायचा, म्हणजे कसं नियोजन झालं आणि तुमची मैत्री कशी?
अमोल शेठचे आणि आमचे लय प्रेमातले संबंध आहेत. अमोल शेठला आम्ही बैल दिलेला आहे, आमच्या मित्राचा बैल दिलेला आहे. तेव्हापासून आमचे इतके संबंध आहेत का त्यांचा आणि आमचा रोज संध्याकाळचा फोन असतो. आणि आम्ही फायनलला काही यायचं नियोजन नव्हतं आमचं. बैल लागोपाठ 2-3 घाट पळाल्यामुळं अमोल शेठला म्हणलं एक फेरा झाला, आता काय आम्ही यायचं नियोजनात नाही.
फक्त मैत्रीसाठी.
रात्री 8 वाजता फोन केला, म्हणलं दादा तुम्हाला यावं लागेल बैल घेऊन. आणि त्यांच्या मैत्रीसाठी आलो फक्त, नाही तर आजचा घाट कॅन्सल होता आमचा, काहीच नव्हते अडचण, येणार नव्हतं.
शक्यच नव्हतं. पण बैलांनी पण नाराज नाही केलं.
नाही नाही, बैल नाराज तसेच करीत नाही. त्या दिवशी दमलेले बैल लई होते म्हणून 11:39 झाले.
तुम्ही नसते आले तर यात्रा पहिली,
पक्षाखाली ठेसाळा जलवाला डाळाचा घाट जमत नाही, त्याच्यामुळे आम्ही टेन्शन मध्ये.
पण तुम्ही
वरती डाळा असला का आम्ही त्या घाटाला जायला टाळतोय शक्यतो,
जात नाही.
नाही
बैल पडला होता आमच्या.
परवाच्या दिवशी म्हणजे मी तिथं घाटात होतो त्यावेळेस तो उतार होता खाली पाहिला, ते सगळे म्हणजे तुमचा फोन आला, म्हणजे खूप जास्त उतार आहे. मी नुसतं फोटोवरून पाहिलं, म्हणजे कशा प्रकारे तुमचं म्हणजे काय तुमची सगळी पाहणी असते.
म्हणजे हा उताराला जलवा कमी पडतो, मग त्याच्यामुळे आम्ही उताराच्या घाटात जायचं नियोजन कॅन्सल करतो ना. अमोल शेठ म्हणले बाबा मी 5-6 डंबर टाकतो.
टाकले टाकले माझ्या समोर टाकले.
तुम्ही म्हणले 5-6 डंबर टाकतो पण तुम्ही बैल घेऊन या. त्यांनी आपल्यासाठी एवढा आदाबल्या तर ना मग आपण त्यांच्या संग यायचं नाही म्हणल्यावर
तुम्हाला कसं म्हणजे नुसत्या फोटोवर नाही, तुम्ही नसते आले तर आज तुम्ही यात्रा पाहिली किती भरलेली आहे, म्हणजे नाराज झाले असतील.
फुल यात्रा.
आता ही मुलं पाहिले तुम्ही कुठं कुठं शोधत होते, अख्ख्या जिथं जिथं बैला बांधले तिथे शोधत होते.
आम्ही इकडे आलो, त्यांनी माईक पाहिला हातात आणि बरोबर आमच्या पाठीपाठी आले. प्रेम आहे हो, किती आपाप प्रेम आहे जनतेचं.
आहे ना प्रेम. मग या प्रेमासाठी तर गाडा पळवतोय आम्ही, नाही तर आता कटाळलेलो आहे आम्ही.
<laughs> कंटाळून चालणार नाही. अहो आता तुमची
कटाळा म्हणजे आम्ही एका यायला सकाळी हे आम्हाला शिवले फोन करून करून दमी द्यात, इतके सकाळी 6 वाजल्यापासून फोन चालू होते यांचा. भरली का, भरली का,
प्रेम प्रेम आहे.
आता निघतोय आपण.
भरली का. प्रेम म्हणजे आम्हाला नको होती यात्रे प्रेम बघायला. 3 तास रोज लागतात गाडी, 3-3.5 तास.
लागतो लागतो लांबचा प्रवास असतो, हळूहळू गाडी घेऊन जावं लागते, बैलांना जपावं लागतं. तुम्ही एकट्याचं ना काम नाही, सगळं सहकार्याविषयी काय सांगा?
सहकार्य म्हणजे या सगळ्या मुलांचं एवढं सहकार्य आहे मला. सकाळी बैल भरायला घरी असतात, सगळं कामच ते करतात. बैल भरत्यान, कोण टेम्पो घेऊन जाईल, कोण सगळं काम करणार. जाग्यावर बैल उतरण, गोट्या ठोकत्यान, बांधत्यान, बैलाला मॅट आणून टाकत्यात. सगळं सहकार्यांचंच काम आहे.
कोणाला बोलावंच लागत नाही, काही बोलावंच लागत नाही, ज्याचं काम ते ठरलेलं आहे सगळं.
हा, काही सांगायची गरज नाही कुणालाच. ठरलेलं नाही कुणाच्या हातात, जे येईन ते काम करीत राहते, थांबत नाही कुणी.
आता बैल घाटात येतो
सहकार्यांना उलट माझ्यामुळे सहकार्य रोज घरी नाही, घरच्यांच्या शिवाय खातात त्या सहकार्य. आम्हाला इतका रात लागलाय का आम्ही रोज घाटत आहे. काल घाटात होतो, काल करंदी नागा यात्रा करू आलो, संध्याकाळी कसं 8 वाजले होते घरी यायला. आज सकाळी परत 8 वाजता निघलो, आज संध्याकाळी परत 8ला जाईल.
परत परवा.
म्हणजे घरच्यांमध्ये फक्त नाईटलाच आम्ही झोपायला
आज जलवा छकडेला पण पळतो आणि इकडे पण पळतो.
पळतो.
ते काय सांगा त्याच्याविषयी, कुठून आणला होता, कसा स्वभाव आहे, काय आहे?
जलवा छकडीचाच बैल आणि मग तो छकडीत तर सगळ्या फॉर्मॅटमध्ये पळतो.
बर,
छकडीला सेकंड काट्याला पळतो, 3 फेऱ्याला पळतो, आपल्या इथं शाकाला पळतो.
इथं कसं आहे, तुम्ही पहिल्या घाटात कुठला आणला?
तिथं पहिलाच घाट आम्ही आमच्या तिथं नारायणगाव म्हणून आहे तिथं
नारायणगाव ना, तिथं आणला घाटाचा राजा.
पहिल्या दिवशी घाटाचा राजा.
तिथून पुढं प्रत्येक घाटात,
सगळ्यात जास्त सेकंद तोडलेले जलवानी पक्षाने आतापर्यंत.
तिथून पुढं मग घाटात दिसायला लागला.
जेवढे घाट झालेत का त्यांचं जसं पाहिजे तेवढं रेकॉर्ड आहे.
क्वचित बैल असेल असा का दोन्ही ठिकाणी पळणार क्वचित बैल. आता बकासूरला पण प्रयत्न केला घाटात आणायचा, पण नाही जमलं. बकासूर त्याच छकडीमध्येच खूप, हो, पण त्याला घाटात पण प्रयत्न केला एक दोन वेळा, पण नाही जमलं.
बाकासूर तिकडचा एक नंबरचा बैल आहे.
म्हणजे जलवाचं कसं जमून आलं
आता जलवा पहिला छकडीचा होता तो एखादाच बैल पळतो इकडे. छकडीचे 10-20% बैल पळू शकतात इकडे, पण आता पण पळू शकतात.
पळू शकतो. आता तुम्ही जे बैल घेऊन येता घाटात त्यावेळी बैलांना म्हणजे कशा प्रकारचे असतं, म्हणजे त्यांना खायला घालत नाही काय, ते कसं असतं मग बैल पळेपर्यंत?
खायला घालूनच आणतो आम्ही बैल.
बरं,
बैल जर खायला नाही घालून आणल्यावर एवढा लांब यायचा बैल दिवसभर राहायचा उपाशी असल्या बैलाला एनर्जी तर पाहिजे अंगात. एनर्जी असल्याशिवाय बैल काम करणार आहे का, इथं पाळणार आहे का?
मग कसं नाही सकाळी नाश्ता पण
ताकद लागली पाहिजे. सेकंद तोडायचा म्हणजे इथं काम करायचं बैलाला.
मग सकाळी नाश्ता मग कसं नियोजन असतं?
बैल त्यांच्या मनावरच असते, बैलाला कळतंय उद्या गाड्याला जायचंय. सकाळची हालचाल, सकाळी माणूस लवकर उठला का त्याला माहिती आहे गाड्याला जायचं. ऑटोमॅटिक बैलच कमी खाणार आहे चारा.
त्याचं तोच.
हा, तुम्ही काही टाकत राहा तो डायरेक्ट टेम्पो रोज धक्क्यालाच असतो, टेम्पो काढतच नाही आम्ही.
टेम्पो लागले त्याला समजतं आता गाडीत बसायचं.
पण बैलाला माहिती आहे आज सकाळी लवकर उठलेलं आहे मालक, आज अंधारातच गोठ्यात आलं म्हणजे आपल्या मागे आहे गडबड काहीतरी.
त्याला उडी मार. म्हणजे त्याला सगळं कळतं, सगळं म्हणजे माणसासारखंच थोडक्यात.
सगळं माणसासारखं कळतं. ऑटोमॅटिक बैल सगळं कमी कमी खातो रोजच्या शेड्यूलपेक्षा.
हे होते हिंद केसरी डॉक्टर निलेश काळे, जे पहिल्यांदा म्हणजे आग्रा खातर अगदी कॅमेरासमोर आले. केव्हाही ते म्हणजे पडद्यामागचा कलाकार जो म्हणतो ना त्याचं काम ते बजावत असतात. आज पहिल्यांदा थरार न्यूज नेटवर्क समोर ते बोललेले आहेत. त्यांचं खूप खूप धन्यवाद. त्यांनी असंच यानंतरच्या यात्रेत पण आमच्याशी संवाद साधावा हे त्यांना रिक्वेस्ट करतो. आणि यानंतर आत्ता आत्ता वाजले 2, याच्यानंतर हे 3:30-4 वाजता हे सगळे बैल पुन्हा घाटात दिसतील आणि पुन्हा त्यावेळी फायनलसाठी हे बारी झुकताना दिसेल. त्यानंतरची आपण त्यांच्याशी मुलाखत घेणार आहोत. म्हणजे त्यांनी सांगितलं की बैलांच्या मनावर असतं, जर बैल पळाले आणि बक्षीस मिळालं तर त्याची आपण पुन्हा एकदा ट्रॅक्टर, बुलेट जे काय असेल त्याची मुलाखत याच ठिकाणी घेणार आहोत. Rohit Kharge, Tharar news network, Pimpri Pendhar, Pune.
धन्यवाद.
थांबा एक मिनिट बरं का, आवाज द्या.
छकडीमध्ये मोठा जाकी होणार आहे उद्या परत करायची छकडी त्याला. नवी छकडी आणली, बक्षीस भेटलं आम्हाला. हा, आता पण म्हणत गेली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मिनिट.
हर हर महादेव, बजरंग बली की,
जय भवानी.
जय शिवाजी.
संधानाचा.
येळकोट जय.
बजरंग बली की.